राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला 27 जूनपासून सुरुवात होणार असून यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्याचे संकेत महायुती सरकारने दिले असून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नाराज नेत्यांना खुश करण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी त्यानंतर आता सत्तेवर असलेल्या महायुतीच्या सरकारमध्येही सोलापूरला प्रतिनिधित्व मिळालेले नाही. आता संभाव्य मंत्रिमंडळ विस्तारात कोणाला संधी मिळणार याकडे भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांचं लक्ष हे वेधलं आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार आहेत, तर बार्शीचे राजेंद्र राऊत हे भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आलेले अपक्ष आमदार आहेत. याशिवाय रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेचे आमदार आहेत. माढ्याचे बबनराव शिंदे, मोहोळचे यशवंत माने तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार असून करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे पक्षाचे सहयोगी आमदार आहेत. सांगोल्याचे आमदार शहाजी पाटील हे शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांचे एकमेव आमदार आहेत. तर मंत्रिमंडळात सोलापूरला स्थान नसल्यानं नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा व सोलापूरला महायुतीच्या उमेदवारांना पराभवास सामोरं जावं लागलंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे 5 आमदार असतानाही सगळ्याच आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या मताधिक्यात घट झाली. माढा लोकसभा मतदारसंघातही तीच परिस्थिती पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शिंदे यांच्या माढा मतदारसंघातही महाविकास आघाडीला मतांची आघाडी मिळाली. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांच्या गुणवत्तेनुसार विचार करता एकाही आमदाराला मंत्रिमंडळ विचारात जे विस्तारामध्ये स्थान मिळणं कठीण आहे. परंतु आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येकी एका आमदारास मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर बबनराव शिंदे, राजेंद्र राऊत आणि सचिन कल्याण शेट्टी यांच्या नावाची चर्चा असल्याचं सांगण्यात येत आहे.